महाराष्ट्रातील राज्यकर्ते जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांना सध्या बाप बदलायची सवय लागलेली आहे. त्यातील Nitesh Rane यांना बाप बदललेला आहे. परवाच त्यांना जाहीर केलेला आहे धाराशिवमध्ये. शिंदे गट आणि अजित पवार गटाला उद्देशून त्यांना असं म्हणले की सर्वांचा बाप Devendra Fadnavis आहे. आता त्या महायुतीमध्ये त्यांचा बाप Devendra Fadnavis असेल का नसेल हा एक संशोधनाचा विषय आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे राज्यकर्ते जर असे बाप बदलत असतील तर अशा राज्यकर्त्यांचा मी धिक्कार करतो. Nitesh Rane म्हणतो की माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे आणि काल परवा म्हणतो की माझा बाप Devendra Fadnavis आहे. जर त्याचा बाप Devendra Fadnavis असेल तर मग नारायण राणे कोण आहे याचं उत्तर या नितेश राणेंना तमाम महाराष्ट्रातील जनतेला दिलं पाहिजे. अरे तुझा जन्मदाता बाप जर नारायण राणे असेल तर मग Devendra Fadnavis अचानक तुझा बाप कसा काय झाला रातोरात? कसा काय बाप झाला तुझा? हा एक महाराष्ट्रातील जनतेला पडलेला प्रश्न आहे की बाबा ह्याला तर जन्म दिला नारायण राणेनं, हा म्हणतो की माझा बाप Devendra Fadnavis आहे. हे तुमची भाषा या महाराष्ट्रातील जनतेने ऐकावी असं वाटतंय का? तुम्हाला बाप बदलायची सवय असेल पण या महाराष्ट्राच्या जनतेसमोर जी भाषा वापरताय तुम्ही राज्यकर्ते लोक, नालायक राज्यकर्ते, असल्या नालायक राज्यकर्त्याचा मी धिक्कार करतो एक शिवसैनिक म्हणून, बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक म्हणून. लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या लोकांना. बाप म्हणजे काय? अरे स्वतःचा बाप असताना दुसऱ्याला बाप म्हणणारी अवलाद हे कधीच एकनिष्ठ नसते. वारा फिरेल तिकडे बाप बदलणारे हे कधीच एकनिष्ठ नसतात, गद्दार असतात. त्यातील ही एक गद्दार अवलाद, यांना महाराष्ट्रातील जनतेसमोर माफी मागितली पाहिजे. अरे तुम्ही बाप बदलला असेल रे, दुसऱ्याला काय उद्देशून म्हणताय सगळ्यांचा बाप फडणवीस आहे, Devendra Fadnavis आहे? महाराष्ट्रातील जनतेसमोर नाक घासून माफी माग Nitesh Rane, तुझी लायकी नाही महाराष्ट्रासमोर मंत्री म्हणून घ्यायची. ही असली भाषा महाराष्ट्रातील जनता खपवून घेणार नाही. जय महाराष्ट्र.